मंचर शहरामध्ये एक आगळा वेगळा अनोखा उपक्रम जनसेवक श्री संजय जिजाबा थोरात यांच्या माध्यमामधनं चालू करण्यात आलाय. या उपक्रमाला नागरिकांमधनं मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. अनेक वेळा आपण पाहतो की शासन दरबारी अनेक हेलपाटे मारून देखील, तक्रार करून देखील कामं होत नाहीत. नागरिकांना अनेक समस्या अडचणीला सामोरं जावं लागतं. हे लक्षामध्ये घेऊन भाजपचे नेते जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांनी एक परिवर्तन हेल्पलाईन नंबर मंचर शहरामध्ये सुरू केला. यावरती फोन केल्यानंतर लगेचच अधिकाऱ्याला फोन करून नागरिकांची तक्रार सोडवण्याचं काम केलं जात आहे. हेच काम नागरिकांना खूप आवडलंय. नागरिक देखील मोठ्या संख्येने आपल्या समस्या अडचणी सांगतायत आणि त्या सुटल्यानंतर फोन करून आभार देखील मानतायत आणि आनंद व्यक्त करतायत. संजय भाऊ थोरात म्हणाले की मी सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर आहे आणि यापुढे देखील माझे असेच काम सुरू राहणार आहे. मी कधीही कोणता व्यक्ती हा कोणत्या पक्षाचा, कोणत्या पार्टीचा, कोणत्या धर्माचा, जातीचा आहे हे बघितलं नाही. तो मंचरचा नागरिक आहे, त्याची अडचण आहे आणि त्याची समस्या आहे ती सोडवली पाहिजे हे डोळ्यासमोर ठेवूनच काम करतोय. यापुढे देखील माझं असंच काम सुरू असणार आहे. नागरिकांना देखील काही अडचण असल्यास आपण हेल्पलाईन नंबरवरती सांगाव्यात. तसेच जनसंपर्क कार्यालयामध्ये येऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा ही मंचर शहरामधील सर्व नागरिकांना विनंती करण्यात आली आहे.
नमस्ते. आदरणीय संजूभाऊ थोरात साहेब यांनी नुकतीच एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, कारण नुकतीच चार महिन्यापूर्वी आमच्या घरासमोरून एक न नग अमरनाथ नगरमध्ये आमच्या घरासमोरून एक रस्ता गेला, पण त्याला उतार योग्य न दिल्यामुळे आमच्या घरासमोर जवळपास पाच सहा घरांसमोर बरंच पावसाचं पाणी साठत होतं आणि त्या समस्या आम्ही संजूभाऊंच्या कानावर घातल्या आणि त्यांनी लगेच त्याचा निराकरण केलं आणि नगरपंचायतीमध्ये संपर्क साधून अगदी दोन दिवसातच नग रस्त्याचं काम पूर्ण करून दिलं. त्याबद्दल संजूभाऊंचे खूप खूप आभा आभार.
मी सांगितलं चालू करू. मंचरमधील आम्ही अमरनाथ अमरनाथ नगरमधील रहिवासी बी जे पी कार्यालयाने ज्या जनहितार्थ एक सेवा चालू केलेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही त्या आमच्या रस्त्याची कंप्लेंट केलेली होती, तिथं पाणी तुंबतं म्हणून. तर त्यांनी संजय जनसेवक संजय थोरात यांनी आमच्या कंप्लेंटची द दखल घेऊन ताबडतोब त्याच्यावर कारवाई केलेली आहे. यासाठी संजय थोरात यांचे आमच्यातर्फे आभार.
हां, तर संजय थोरात यांनी हेल्पलाईन चालू केल्यामुळं त्याचा बराचसा फायदा मला झाला. माझ्या घराच्या समोर, आजूबाजूच्या घराच्या समोर पाण्याचं एक डबकं होतं, तर त्याची मी त्या हेल्पलाईनवरून त्यांना इन्फॉर्म केलं. त्यांनी त्याची दखल घेऊन त्वरित दुसऱ्याच दिवशी त्यांनी त्या कामाला सुरुवात केली. त्या त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.